अजून काय तुम्हाला सांगू?
बाबांना काय म्हणलं का नाही, मी म्हणलं का नाही, दादा अहो मला पैसे जरा पाहिजे ते, तर म्हणणार कसे काय, हां द्या तुम्ही आत्यालाच देणार, मी लय हुशार आहे, मला नाही देणार कधी. अगं तुला मी कधी नाही म्हणलोय का? अशी काय म्हणतीस तू आत्यालाच देणार पप्पा? तुला बोलायची ना मला.
शरीरानं मी असली तर मनानं माझी पोरगीच बोलते, मी बोलत नाही.
दे त्यांना सगळं. तुम्हाला ह्यांना
काय की थोडं
हे तुला घे की चहा.
सांगितलंय ना ते येणार आहे का ते?
घे एवढा घोटभर घे. घे तू पण ह्यांना
काय विचारलं मॅडम?
जराशी घ्या की.
किती कठोर झाली, काय झालं असा विचार त्यांना तुम्ही रेकॉर्ड करत आहे.
आता आपण कशाचा विषय नाही, आपण तो पेपर आउटच करतोय ते नाही.
झालीच पाहिजे.
तर त्याची बाईट मला कशासाठी पाहिजे, म्हणजे बाईट म्हणजे फोटो ते खाली ठिकाण करताना.
ते त्यांचं झालं.
हां, ह्यांच्यासाठी.
आपण ह्यांचं, कारण हे सुद्धा आई वडिलांचा आक्रोश पोहोचला पाहिजे ना.
हां, ह्यांचं की आता तू जे रेकॉर्ड केलेस ना मला, हां पोचलाच पाहिजे की विषय नाही. पण हे दोघं समोर बसलेले तो आहे का तुझ्याकडे व्हिडिओ? म्हणजे हे दोघांचं एक आपल्याला घेता येईल का?
कोणत्या दोघांचा?
म्हणजे वडील दोघांचं ते जर असेल ना तर मला पाठव, म्हणजे मी डायरेक्ट, म्हणजे आता मीटिंग चालू आहे सध्या.
अच्छा, हां, समोरच व्हिडिओ.
आहे की
त्या मॅडम बोलत असतील.
नाही, त्यांचं चाललंय ताईंचं, त्या ते सुद्धा काम खूप मोठं आहे ताईंचं सुद्धा. आता आल्याला हिंदू राष्ट्र धर्माचं एवढा त्यांनी हे केलंय ना. अशा पद्धतीवर तुमचं एक हे करा की मला रेकॉर्ड पाठवेल, मी डायरेक्ट वरती पाठवते व्हिडिओ पण.
व्हिडिओ म्हणजे आता
काय संदर्भ सांगायचं घटना
समजा घडलेली घटना.
हा, मग घटना काय झाली?
हं.
पहिले स्टार्टपासून की सगळं उठल्यापासून.
हा,
नाही त्या पोरगीचं झाल्यापासून.
म्हणजे ती आली ना घरी शाळेत ना आल्यापासून.
शाळेत आल्यापासून.
त्या दिवसाचा दिवस म्हणजे हा हा.
2:30 वाजता शाळेत नाही आली की नाही ती, त्यापासून सुरुवात कर.
सध्या मी आमच्या शेडामध्ये झोपलो होतो. मुलगीचा पेपर सुटला, एकटीच मुलगी आली, तिने माझ्या उशाची चावी नेली आणि कुलूप उघडून शिनी दरवाजा उघडला. आणि नंतर थोड्या उशिरानं आमचा पोरगा पाचवीला आहे, नंतर पाठीमागून एक 15-20 मिनटं अर्धा तासानं आला, डायरेक्ट माझ्याकडनं येता घरी आला.
वेळ काय झाली होती?
वेळ तरी म्हणतो 3:30, 3, 3 साडेतीन वाजले असतील.
2:45 नाही, 2:45 वाजले.
हा 2:45 का, बरं 2:45. तर मुलगा डायरेक्ट माझ्याकडनं येता घरी आला. घरनी बघितलं त्यानं काय घरची अवस्था आहे, तर कुलूप सगळं उघडलं होतं, दरवाजा उघडे होते, पाठीमागचा दरवाजा बंद होता, लाईटा सगळ्या लावून फॅन चालू होते पूर्ण. आणि मला म्हणला पप्पा म्हणला अहो घर उघडं आहे पण तुम्ही झोपलाय काय, चोर बीर घुसलेत काय? तर मी म्हणलं अरे दिवसाचं चोर कसं घुसतील येड्या. तर म्हणलं चला घरी लवकर पडली. मग मी उठलो, मोबाईल बघितला तर मला चावी बी नाही. म्हणलं आमची दिदीच गेली असेल आमची, कारण म्हणलं दिदीच गेली असेल घरी. मग मी मोबाईल घेतला तसंच घरी पडजी 2 मिनिटात तिथून आलो. आलो तर फ्रंटचा दरवाजा उघडा, दुसरा उघडा, तिसरा उघडा आणि सगळ्या लाईटं लावून ठेवल्या होत्या. आणि शेवटचा दरवाजा मी उघडाय गेलो आणि असं पाठी बघितलं तर मुलीची डेड बॉडी रक्तानं अशी पूर्ण भरली होती, पाणी सांडलं होतं, सगळे रस्ते फरशी पाणी होतं. आणि तिथून परत नंतर ना ती दरवाजा सोडला मी आणि त्या मुलीला अशी कवळ्यात धरून उचलली, आधी हलवली, दिदी उठ, तर दिदी उठली ना काय दाखव ना, तशीच कवळ्यात धरली. इथं आलो, इथं आमच्या हुंबऱ्याच्या इथं बसलो, तर आमचा मुलगा पळत ठोठा ओरडत शेजापाजाराची गोळा केलं आणि मग नंतर ना तिला सातारा दवाखान्यात नेलं.
तोच होता हे कशावर म्हणजे तुम्हाला कसं कळलं की तोच होता म्हणून असं?
कारण की पहिल्यांदा जी केस झाली आमच्या इथली ते त्याला मी त्याला विटनेस होतो, थोडक्यात ती साक्षीदार होतो.
हं. साक्षीदार तुम्ही. हं.
त्यामुळे त्यानं माझा म्हणजे थोडक्यात ते मी बोरगाव पोलीस जाणे येणं किंवा सगळं संदर्भात त्याला सगळं माहीत होतं की त्याला कोणी तिथे साथ दिली नव्हती, मी स्वतः देतो, आमचं वडील देतो, त्यामुळे त्याने माझा बरोबर काटा काढला.
आधीची केस काय होती?
आधी मुलगी ती तिला पहिल्यांदा स्टार्टला म्हणजे लहान मला वाटतं की तुला असेल तिसरी चौथीला असेल, तिच्यावर थोडासा वाईट बलात्कार केला.
तिसरीला.
हं, मला तर
हां
अतिप्रसंग केला.
अतिप्रसंग झाला. हं.
हां.
अतिप्रसंग.
आणि नंतर ना त्यानं काहीतरी 4-5 वर्षानं
आणि ती मुलगी शेजारीच राहत होती का?
हे पलीकडे इथेच आमच्या आहे, एक घर सोडलं की पलीकडे अनिता राजेंद्र पवार.
हां, नाव काय होतं तिचं?
तिची बहीण आहे की.
हां, अनिता.
हां, निकिता राजेंद्र पवार
आणि त्यांना निकिता.
बर बर हां.
ती मुलगी होती. मग ती नंतर 2 वर्षानं नंतर तिची डेड बॉडी विहिरीत नेऊन टाकली होती. मग तिला बी कारणीभूत मीच तवा बी
कारणीभूत म्हणजे
नेणे आणणे किंवा ती पंचनामा करायला किंवा जाऊन पोलीस स्टेशनला.
तिला एक
नागरिक म्हणून तुम्ही एक चांगलं काम केलं होतं
हां,
न्याय
काम केलं, चांगलं
खरं तर
मिळावा म्हणून तुम्ही
केलं.
न्याय
प्रयत्न
न्याय मिळावा
मिळवण्यासाठी.
केला.
तिला किंवा बाबा गरीबाला एखाद्या तिची आई मोलमजूर करून दवा करते.
नाही कुणी पाठीशी म्हणून वाटतं की आपण
हां, पाठीची नाही
हिचा भाऊ, हिचा भाऊ, ह्याचा भाऊ.
बाबा साथ देऊया.
होय.
नराधमानं केलं.
हं.
मग तिला साथ ती माझी. तर तिचे कारण की याचं वय पूर्ण नव्हतं, त्या मुलाचं वय, त्या भावाचं वय पूर्ण नव्हतं, 18 वर्ष पूर्ण होतं. तर मग ते हवाल साहेब म्हणले काय की मग ही केस कोणीच्या नावाची भरायची, तर म्हणलं हे ते म्हणले हे म्हणले आमचं दाजी आहेत, तर म्हणले दाजी नाही चालत, घरातलं तुमचे वैयक्तिक माणूस असलं तर म्हणले चालेल.
चालेल.
तर म्हणलं ठीक आहे. म्हणले मम्मी, तर मम्मी ते म्हणले काय गरज नाही, मम्मी कधी येणार काय किंवा कशी. तर म्हणले मग तुम्ही कोण आहे, तर म्हणले माझा म्हणले माझी चुलत बहीण आहे. तर म्हणले ठीक आहे, मी माझ्या नावावर घेतो. मग माझी नावानं घेतली. मग ती जायचं यायचं जायचं, त्यांनी फोन केला की तिच्या आईला न्यायची, तिच्या भावाला न्यायची, हे असं बरेच दिवस गेले.
केस त्याचा तो बदला त्याने केला.
आणि पोलीस आज उडकतो उद्या चालू आहे चालू आहे असं करत करत कुठं आले, चालेल चालू आहे असं म्हणत म्हणत दिवस घालवून ते विषय क्लोज करून टाकला त्यांनीच.
थोडं बंद कर, थोडं बंद कर.
आम्हाला असं वाटतंय की त्याला कायद्यानुसार त्याला फाशी शिक्षा व्हायला लवकरात झाली पाहिजे.
लवकरात लवकर झाली पाहिजे, ही आमची विनंती.
हे आमच्या डोळ्यासमोर त्याला निदर्शनात किंवा
आणि जशी आमच्या पोरगीचा तडफडा तसं त्याच्या पोरगी माझी आण आनंद पाणी पाणी काही तिनं खाल्लं नाही, आण आनंद पाणी पाणी त्याचं झालं पाहिजे. आणि त्याला लवकरात लवकर न्याय न्याय तर मिळालाच त्याला, ते गावलाच, पण त्याला फाशी शिक्षा लवकरात लवकर द्यायची, त्याला लय दिवस ठेवायचा नाही.
न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आमच्या समोर द्यायचा, गावाच्या पुढे त्याला आम्ही.
माझ्या हा त्यांच्याच्यानं होत नसलं फाशी देऊन बी उपयोग नाही, त्याला इजा करून मारलं पाहिजे. त्या पोरगीला जसं त्यानं केलंय तसं फाशी काय त्याचा एका मिनिटात जीव जाईल, पण त्याला कुठं असं चेचला म्हणजे त्याला त्या पोरगीचं कळलं ना, आपण ह्या एवढ्या बारशाचं कसं त्याला 0 मिनिटात हो त्यानं माझ्या पोरगीचा डोक्यात
तिला डोक्यात काय घातलं का? पाटा.
जातेचा वरच.
डोकंच त्यानं फोडलं, बाकी हातापायानं सगळी माझी पोरगी चांगली होती.
तळी.
त्यानं माझ्या
तिथं लांब बघा की तिथला फोटो काढून ती पण पाठवा की कशी अवस्था.
0 मिनिटात माझ्या पोरगीला आई तरी म्हणून नसेल का, त्याचं कशी अवस्था झाली असेल त्या माझ्या बाळराजाची. त्याच्यामुळं त्याला पण ना असा टिचून टिचून मारायचा. फाशी देण्यापेक्षा त्याला उभ्या गावात चौकात भर चौकात राखेल ओतून काडी लावून त्याला धाडाधाडा पेटला पाहिजे.
त्यांच्याच्यानं नाही झालं तर गावच्या ताब्यात द्या म्हणा.
नाहीतर मला त्या पोरगीची ताकद आली आहे सगळी, मी पेटवते त्याला. माझी पोरगी जरी गेली असली तरी माझ्या शरीरात त्या पोरगीचा आत्मा आहे. पोरगी शरीराने गेली असली तर मन तिचं माझ्यापाशी आहे, ते सगळं मी करते.
तुम्ही कुठे होता आता? रानात होता?
मला जा म्हणली रानात टाटा केला, तिचा सगळा आत्मा माझ्यात आलाय. मला काय खाया नको पिया नको, पण पोरगी माझी सगळी माझ्या शरीरात आहे.
अहो तिला तरी काय वाटले असेल का व असं तिचं बाळ
अहो बाळराजाला काय समाधान त्याला वाटलं
मला अन्न नको पाणी नको,
शाळेत आलं आणि आपलं जेवाय बसलं.
रोज येतंय जेवायला.
हा,
शरीराने गेली पण सगळी हृदयानं माझ्या मनात आहे.
कसली पुरगी गोडवाणी.
मी बोलती ना ती मी नाही बोलत, माझी पोरगी बोलती. तिचा आत्मा मला बोलती, मी बोलत नाही. तिला माहिती आपली आई पण हलक्या काळजाची आहे,
नाही बाय, बेकार झालं हे, चांगलं नाही झालं.
पण ही सगळं बोलती ती माझा आत्मा पोरगीचा बोलतोय.
आता तुम्ही बी करावायचं हे करा आता तुमच्या डोंगर.